हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पहिले ट्रॅक्टर भरून सगळं सामान उतरवलं, त्यानंतर परत हा दुसरा सगळं काय आपल्या किचनमधला सगळं बारीक वस्तू सगळं काय आता पुन्हा दुसरा ट्रॅक्टर भरून आलेला आहे. काय एर्टिकामध्येही आणले. तर आता हे उतरवण्यापूर्वी मी मिस्टरांनी सगळ्यांसाठी मस्त वडापाव मस्तपैकी स्प्राईटची मोठी बॉटल घेऊन आले. आणि आता सगळ्या माझ्या बहिणी नम्रताही आली होती, तर त्या नम्रताची मम्मी त्याही आलेल्या होत्या, कारण त्याही इथेच राहतात. आणि सगळ्यांना म्हटले पहिले आता तुम्ही नाश्ता वगैरे करा, कारण पहिले ना म्हणजे एवढं सगळं काही एवढ्या सगळ्या हेवी वस्तू उचलून सगळे काही थकले होते थोडेफार. आणि अजून थोडासा टाईम लागणार होता, कारण सगळ्या वस्तू ना वरती आणायच्या होत्या. आणि पाच साडेपाच वाजलेच होते. तर मिस्टरांना उपवास होता, त्यामुळे त्यांनी नाही घेतलं. आणि मलाही उपवास होता, मम्मीलाही उपवास होता, काकीलाही उपवास होता, तर बाकी सगळ्यांचा उपवास नव्हता. त्यांच्यासाठी मस्त गरमागरम वडापाव आणि मस्तपैकी स्प्राईटची बॉटल घेऊन आले. तर त्यांचा थोडाफार नाश्ता वगैरे झाला. आणि त्यानंतर आता पुन्हा सुरुवात झाली आपली सगळे काही सामान वरती घेण्याची. तर किचनमध्ये पण एक गॅलरी आहे ना, तिथून सगळे काही म्हणजे कपाटचे हे डोअर आहे तर ते फो हेवी होते. आणि फ्रीज पण, तर म्हणजे जिन्याने आणता नसताना आले, कारण फ्रीज वगैरे नसतं आणता आलं, तर त्यांनी नाही त्याचा ट्रॅक्टर लावला. राहुल तो दादा सौरभ भाऊ, तर त्यावरून ते खाली तिघंजण वरती देत होते. आणि मामा मिस्टर दाजी वरतून गॅलरीतून सगळं सामान हेवी सामान त्यांनी घेतलं. आणि आजूबाजूचा परिसर बघा खूप छान आहे. जेव्हा मी सगळं काय तुम्हाला होम टूर करणार आहे, कारण अजून माझी ना घरामध्ये लावण्याचंच चालू आहे वस्तू वगैरे, घर डेकोरेशन करणं चालूच आहे. पूर्ण झालं का तुम्हाला नक्की व्हिडिओ येईल. आणि प्रत खूप ताईंच्या कमेंट होत्या, तसं मी ना कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर जे कुंदेवाडीला घर होतं ना ते आमचं स्वतःचं होतं आणि हे सध्या रेंटने घेतलेले आहे आम्ही. तर आम्ही ते रेंटने घेतले, स्वतःचं काही घेतलेलं नाही अजून. तर आता सगळं काही सगळ्या ट्रॅक्टरमधल्या वस्तू वरती आणून ठेवल्या, त्यामुळे आम्ही सगळे काही आता निवांत बसलो, कारण खूप जास्त थकलो होतो. तर चला आता आलो आहे. तर आता सगळेजण गेले, कारण तो खूप सामान होतं, दोन म्हणजे एक दोन ट्रिपा मारायला लागल्या तेव्हा ते आले घरामध्ये. आणि आता थोडंसं निवांतपणे बसलो आहे, कारण खूप थकले, दिवसभर खूप सारं काम झालं आहे. आणि इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच येईल. तर पहिले मी देवघर स्था देवघर हे स्थापित केलेले आहे. तर हे बघा, अभि इकडे. तर अशा प्रकारे मी हॉलमध्येच आहे देवघर ठेवलंय आणि देवपूजा वगैरे सगळी काही करून घेतली आहे. आणि हा डुग्गू बाळ, डुग्गू हा, ओ बापरे. नम्रता ही आली होती, माझी काकी पण आहे, मदतीला आले मला सगळे काही. पण आज काहीच लावायचं नाहीये, सगळं काही उद्या. बापरे, सगळं काही उद्या लावणार आहे, कारण आता रात्र झाली, आता जेवण वगैरे करतो, आराम करतो. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मम्मी इथं बसलेली आहे. पाहिलं का रूम? पाहिली? मी मम्मी पप्पांशी बोलते. मम्मीचा आराम आहे दोन तीन दिवस, त्याच्यामुळे साईडला बसली आहे. तो आली नाही ना दिंडीला, परत लो विचारतील ना काही ताई का मम्मी आली नाही.
चालत नाही ना, चालत नाही त्यांच्या घरात, त्याच्यामुळे मी एक ठिकाणीच बसलेली आहे.
पण मदतीला खूप जण होते. आलो, झालो शिफ्ट आता इथं आम्ही
हा,
झालो इकडं शिफ्ट.
झालं का?
हो,
कधी आले तुम्ही?
आता आता दुसरी म्हणजे से दोन टॅक दोनदा ट्रॅक्टर यायला लागलं ना, दोनदा.
अरे बाबा.
मग तरी पण तीन भरले असते, मामाची रटिका होती म्हणून बरं झालं.
हा का?
हम्म. आता सगळ्यांना मामाने गाडी आणली होती ना,
हा का?
सगळे होते, खूप जण होते मदतीला.
हा का? काय
तुम्ही सगळ्यांना हाय करा.
एक दिवस स्वयंसेवक का?
हा हा, नाश्ता दिला त्यांना आणि सगळे म्हणे आता पुरण नको, पनीरची भाजी वगैरे कर मगच बोलवू. आता सगळ्यांना जेवायला बोलवायचं, थोडंसं निवांत आवरल्यावर.
त्याला काय म्हणा, पनीर काय एवढं महाग आहे म्हणा.
हा, मटण खाणार आहे सगळे, पण म्हटले आमच्याकडे होत नाही. तुम्ही सगळ्यांना हाय करा, हाय.
हा हा हाय हाय. हा, या इकडं. संत्री काही संत्री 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 उपवास आहे ना?
उपवास तुम्ही सो आता सोडून घ्या.
हा हा, सोडले.
संत्री मस्त आहे.
सोडा संत्री सगळं धरलंय.
पप्पांनी निरंकार धरलाय का फळांवर? फळांवर धरला उपवास.
हा.
चला आता बघतो रूम. सई सई आहे ना, ठीक आहे. सईने खूप सामान व्हायलंय आज.
चला पहिला गॅस ओट्यावर आपला आपलं किचन मस्तपैकी इथे थोडासा आता पसारा आहे, खूप सारा पसारा आहे, कारण खूप जास्त भांडे झालेले आहे आपले. आणि काही आता गॅलरीत आहे. तर आता पहिल्या रूम, तर आता पहिला आपल्या किचनवर पहिले म्हणजे दूध तापायचं. तर नवीन घर असले की आपण दूध तापवतो आणि हेही घरात अजून स्वयंपाक वगैरे काही झालेला नाही आहे. तर याही घरामध्ये अजून स्वयंपाक वगैरे काहीच झालेला नाही आहे, म्हणजे नवीनच आहे. माझ्या मावशीचं आहे हे फ्लॅट, तर तिच्याकडूनच आम्ही रेटने घेतला आहे. तर घेऊच आपण नंतर. तर म्हणजे हा मावशीचा आत्ताच पंधरा दिवसापूर्वी ना कलश पूजा म्हणजे पूजा झाली घराची आणि लगेच आम्ही घेतला, त्यामुळे या घरामध्ये कोणी राहिलेलं पण नाही, एकदम नवीनच फ्लॅट आहे. तर आपण गॅसची सुरुवात मस्तपैकी दूध तापवून करूया. चला, दूध तापत ठेवले आता गॅसवर. आता स्वयंपाक करायचे आपल्याला, गणपती बाप्पासाठी मोदक करायचे, खूप सारी तयारी आहे. तर आता दूध तापत ठेवलेले आहे आता मी आता कणिक वगैरे मळून घेते, त्यानंतर भाजी वगैरे करायची. आता भाजी वगैरे काय करू बघूच व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर दूध तापण्यासाठी ठेवलं आणि आता सगळ्यांसाठी मस्त चहाही करणार. आणि इकडे बेडमध्ये ना तर बेडचं पूर्ण फ्लॅट कसं आहे सगळं तुम्हाला व्हिडिओ थोडे थोडे येतच राहतील, कारण आज माझं सेटअप बाकी आहे, म्हणजे सेट करायचं खूप सारे कामं बाकी आहे. तर मिस्टर इथे दिवाण फिट करत होते. तर हा एक बेडरूम आहे इथे, तर चाललं होतं फिटिंग वगैरे करायचं, कारण फिटिंगमध्ये पण खूप सारा वेळ जातो. आणि चला तर म्हणतात ना की पहिले थोडंसं दूध खाली म्हणजे गॅसवरती आलं पाहिजे, तर त्याचप्रमाणे मी सगळे काही म्हणजे गॅसची पहिले पूजा वगैरे केली, त्यानंतर दूध तापत ठेवलं आणि त्यानंतर मस्तपैकी थोडंसं वरती म्हणजे गॅसवरती खाली पडू दिलं आणि दूध उतू घालणं हे चांगलं असतं. तर म्हटलं चला पहिले आपल्याला थोडंसं आपण घालू, पण ते थोडं जरा जास्तच गेलं. आणि त्यानंतर मी सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा ठेवला, कारण खूप जण सगळे काही थकलेले होते आणि स्वयंपाकाला थोडासा वेळ होता, कारण क प्रत्येक गोष्ट सापडून घ्यायची होती आपल्याला, कारण सगळं काय बांध म्हणजे पॅकिंग वगैरे करून आणली होती ना, त्यामुळे मिठापासून तर पाण्यापर्यंत सगळं काही शोधायचं होतं. तर म्हटलं सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा घेऊ ठेवू आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागू. आणि सकाळी ना मस्तपैकी पुरणपोळी, रस, सार भात स्वयंपाक केलेला होता, पण आदल्याच दिवशी सगळ्यांनी पुरणपोळी खाल्ली, सकाळी पुरणपोळी खाल्ली. तर म्हटले चला, आणि मला गणपती बाप्पासाठी मोदकही करायचे होते आणि सकाळच्या पुरणपोळीही शिल्लक होत्या, तर त्याही घेतल्या. आणि मस्तपैकी आज आपला मेनू होता मस्तपैकी शेवभाजी, स साधी चपाती आणि
मोदक. असा काय मेनू थोडं साधा सोपा, कारण सकाळचा पण सार भात पोळ्या उरलेल्या होत्या. म्हटले मी काही सकाळी खाल्लेले नाही, मी खाऊन घेईल, लहान मुली खातील, कारण लहान मुलांना रस पोळी खूप जास्त आवडते. तर थोडी शेवभाजी पोळ्याही केल्या, म्हणजे सगळं काही एकदम छान असा आमचा मेनू झाला. तर सगळ्यांनी मस्त सगळ्यांनी चहा वगैरे घेतला. त्यानंतर मी मस्त पुरण म्हणजे आपले पुरण शिल्लक होतं त्याचे मस्तपैकी मोदक केले.
छान मस्त गणपती बाप्पासाठी मस्तपैकी ना पुरणपोळीचे मोदक केलेले, म्हणजे पुरणाचे मोदक केलेले, सॉरी बोलताना थोडीफार चुकले. तर आज तर खूप पसारा आहे, इग्नोर करा पसारा, कारण आज खूप आवरसावर बाकी आहे. पण आज अंगारिका मोठी चतुर्थी, तर आमचा उपवास, तर आता स्वयंपाक वगैरे आईने पोळ्या वगैरे केलेले आहेत. आणि आता मी मस्तपैकी मोदक करते गणपती बाप्पासाठी, आणि ते पण मस्त आपल्या पुरणाचे. तर गणपती बाप्पाला मोदक खूप प्रिय असतात. तर सकाळी आम्ही पुरणपोळी केली ना, तर थोडंसं पुरण ठेवलेलं होतं मी साईडला मस्त आपल्याला मोदक करण्यासाठी. आणि छान आता मस्त गणपती बाप्पासाठी मोदक करतीये. शेवभाजी केली छान, आणि सकाळचं पण सार भात वगैरे सगळं काही छान मस्त रेडी आहे.
झालं ना आता?
आता आरती करू आणि
बस. तर मोदक झाले आणि त्यानंतर पूजा वगैरे झाली. आता गणपती बाप्पाची आरती करायची.
तुझा कुंभरा चंदनाची ओटी कुंकुम केशोतोबर रंगुंतीने पुरे
जय देव जय मंगलमूर्ती होसी जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा पाही संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती दर्शन मात.
तमे वै ज्ञानंत पूजं भवे तमे माता पिता
गणपती बाप्पाची आरती झाली, पूजा वगैरे सगळं काही झालं आणि घरात आणल्या आणल्या पूर्ण देव मी ना देव्हाऱ्यामध्ये ठेवून दिले. तर आता देवघर आपलं हॉलमध्येच राहणार आहे, कारण हा देवाचा कोपरा आहे. तर मस्त छान मस्त पूजा झाली ना, तुम्हाला आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि म्हणजे घरात आल्यानंतर पहिले मी देवाचीच म्हणजे सगळं काही व्यवस्थित ठेवलं. आणि आता आपल्याला सगळं काही बाकी किचन बेडरूम सगळं काही सेटअप करायचं आहे.
तर हळूहळू मी सगळं काही तुम्हाला शेअरच करेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. तर आता मम्मी त्यांचेही जेवण वगैरे झाले होते, त्यामुळे तेही आता घरीच निघाले. तर चला उद्या आपल्याला किचन सेटअप करायचा आहे, तर आम्हीही लवकरच झोपून घेतो. आणि तुम्ही आता उद्याचाही व्हिडिओ नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल तर नक्की लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझं होम टूर तर व्हिडिओ पडला का लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल.